हॅलो सगळ्यांना कलाकौशल्यमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज आपण चंद्राची you pin कशी बनवणार आहे ते पाहणार आहे. सध्या चंद्राची you pins हे खूप फेमस आहे, खूप ट्रेंडिंग आहे, खोफ्याच्या याच्यामध्ये सध्या खूप लेटेस्ट आहे. बघा ही you pin तुम्हाला त्याची मी डिझाईन दाखवतीये. हे पहा, या पद्धतीने आपल्याला ही अशी बनवायची आहे. आज आज हे पाहणार आहे आपण कशा पद्धतीने बनवतात. हे पहा, ही अशी डिझाईन आहे. त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. हे झिरो पॉईंट थ्री एम एमचे हे गोल्डन मनी आहे, झिरो पॉईंट फाईव्ह एम एमचे हे गोल्डन मोती आहे. असा हा आपल्याला एक चंद्र लागणार आहे. हे असं झुमका लागणार आहे. झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर, बावीस गेजची तार लागणार आहे त्याला. झिरो पॉईंट फोर एम एमचे हे व्हाईट कलरचे मो मोठे मोती लागणार आहे. क्रिस्टल लागणार आहे. तुम्ही कलर क्रिस्टलचं कोणताही घेऊ शकतात. मी रेड कलर घेतला आहे. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. ही तार आपल्याला कमीत कमी हातभर एवढी कट करून घ्यायची आहे. एवढी हे पहा, हे एवढा याचा मेजरमेंट आहे. त्यानंतर याला असं ट्विस्ट करून घ्यायचं आहे मधोमध. आणि हा जो झुमका आहे आपण रेडीमेड मार्केटला अवेलेबल आहे बघा, हा याच्यामध्ये हे अशा पद्धतीने टाकून द्यायचं आहे. याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. त्यानंतर झिरो पॉईंट थ्री एम एमची आपण जवळपास एक मीटर ही वायर कट करून घेणार आहोत. ही जवळपास एक मीटर ही मी वायर प्लायरच्या साहाय्याने कट करून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला गोल्डन बॉल्स जे आहे ते घालायचे आहे. सात बॉल घ्यायचे बघा आपल्याला. झिरो पॉईंट थ्री एम एमची ही मोती आहे. हे पहा, हे सात मणी घ्यायचे आहे. त्यानंतर याला असं गोल ट्विस्ट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. एक दोन याला असं ट्विस्ट करायचं आहे जेणेकरून हे आपलं फूल तयार होईल आणि हे मणीही फिट बसेल. त्यानंतर क्रॉसमध्ये याला असं करून हे जे क्रिस्टल आहे आपला रेड कलरचा तो त्यामध्ये ॲड करायचा आहे काही या पद्धतीने. त्यानंतर हा ट्रिस क्रिस्टल फिट बसावा त्यामुळे याला बॅक साईडला घेऊन हे जी आपली तार आहे या तारला याला असं गोल करून घ्यायचं आहे. क्रिस्टल आपलं व्यवस्थित फिट होणं गरजेचं आहे.
हे पहा, तुम्ही पाहू शकता आता आपला हा फूल तयार झाला आहे. त्यानंतर आपण हे जे व्हाईट मोती आहे तो एक आणि हा जो बारीक गोल्डन कलरचा झिरो पॉईंट फाईव्ह एम एमचा मोती आहे तो एक त्यामध्ये टाकून घेणार आहोत. या पद्धतीने वळून घ्यायचं आहे. हे पहा, त्यानंतर अंगठ्याच्या साहाय्याने याला ओढून घ्यायचं आहे. यानंतर हे जो गोल्डन मणी आहे ते बाजूला करून ही जी वायर आहे आपली दुसरी ती आपल्याला ह्या मोतीच्या आतून बाहेर काढायची आहे. हे बघा, या या पद्धतीने. त्यानंतर अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला हे वायर धरायची आहे घट्ट, जेणेकरून आपला मोती सरकला नाही पाहिजे. आणि जी तार आहे तिला ओढून घ्यायचं आहे, व्यवस्थित प्रेस करायचं आहे आपल्याला. हे पहा, या पद्धतीने या पद्धतीने आपला आपल्याला आता हा पूर्ण फ्लावर कंप्लीट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपलं फ्लावर बघा तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर दोन मणी घेऊन एक मणीला असं ओढून आपल्याला या पद्धतीने फिट करून घ्यायचं आहे पूर्ण. हे जे गोल्डन मणी आहे ते आपल्याला असं बाजूला सरकून घ्यायचे आहे, जेणेकरून ते डिझाईनमध्ये झाकले नाही पाहिजे. या पद्धतीने एक मणी वाढवायचा आहे, एक मणी कमी करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला हे पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे साईडचे मोती आहे ते व्यवस्थित फिट होतील. हे पहा, या पद्धतीने आता हे आपलं फ्लावर कंप्लीट झालं आहे. त्यानंतर हा जो व्हाईट मोती आणि हा जो गोल्डन मोती आहे त्या दोघांच्या मधातून ही वायर आपल्याला बाहेर प्रेस करायची आहे. हे पहा, या पद्धतीने. हे पहा, या पद्धतीने, जेणेकरून हे जे दोन्ही मणी आहे ते आपले व्यवस्थित फिट होतील. हे पहा, त्याला असं ओढून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, हे मणी हे मणी दोन्हीही फिट झाले पाहिजे. या पद्धतीने आपल्याला ते वायर ओढून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने हे पूर्ण फ्लावर कंप्लीट करायचं आहे. हे मोती व्हाईट मोती आणि गोल्डन मोती दोन्हीच्या मधातून ही वायर घेऊन आपल्याला ओढायची आहे, जेणेकरून दोन्ही मोती व्यवस्थित फिट होतील. या पद्धतीने आपलं फूल पूर्ण कंप्लीट झालं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, ही बॅक मागची साईड आहे. नथचे आपले ऑनलाईन क्लास पण चालू आहे. जे कोणी इंटरेस्टिंग आहे त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा. ऑनलाईन क्लासची फीस आपली फक्त आणि फक्त पाचशे रुपये आहे.
आता हा जो झुमका आपण या तारमध्ये टा-, टाकून ठेवला होता किंवा ओवून घेतला होता त्याला आता हा जो फ्लावर आपण बनवलेला आहे ते या पद्धतीने अटॅच करायचा आहे. त्यासाठी आपल्याला पहिले ही जी वायर आहे, ही जी आपली तार आहे, या तारला बघा ह्या बॅक साईडने या तारला आपल्याला पहिले दोन तीन आडे मारून घ्यायचे आहे, जेणेकरून ही आपली वायर सरकणार नाही आणि आपला फ्लावरही नाही सरकला पाहिजे. फ्लावर व्यवस्थित फिट जायला पाहिजे, फिट व्हायला पाहिजे. हे बघा या पद्धतीने मी दोन तीन आडे मारून घेतले आहे. त्यानंतर या पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने हे धरून घ्यायचं आहे. धरून घेतल्यानंतर ही जी खालची बाजू आहे आपली मोती, त्या मोतीतून हे असं बाहेर काढायचं आहे, जेणेकरून हे असं व्यवस्थित फिट होईल आणि त्याला ओढून घ्यायचं आहे, प्रेस करायचं आहे आपल्याला. प्रेस केल्यानंतर आपल्याला परत ही जी वरची मोती आहे या मोतीतून त्याला बाहेर काढून ही जी तार आहे आपली मोठी बा वीस गेजची जी आपली ही तार आहे, वीस बावीस गेजची ही जी तार आहे आपली, त्या तारेला परत आपल्याला एक दोन असे आटे अशी पीळ मारून घ्यायची आहे आणि त्याला प्रेस करायचं आहे. हे बघा या पद्धतीने या पद्धतीने आपल्याला असं क्रॉसमध्ये करायचं आहे. हे मोती ते हा मोती, हे मोती ते हा मोती, या पद्धतीने आपल्याला असं क्रॉसमध्ये फिट करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने ही बॅकची साईड आपली अशी वळून होतीये. आपल्याला असं क्रॉस करायचं आहे, क्रॉसमध्ये असं वळून घ्यायचं आहे, जेणेकरून ही तार व्यवस्थित आपली फिट होईल. अधूनमधून याला असं पीळ घ्यायचं आहे या वरच्या तारेला, कारण की सपोर्ट आहे, मेन बेस आपला सगळा हा या तारेवर अवेलेबल आहे. नंतर आता ही जी आपली एवढी तार उरली आहे ती इथे या बेसच्या वायरला पीळ घट्ट पीळ देव देऊन फिट करून घ्यायची आहे. या पद्धतीने चार पाच आडे तुम्ही मारून घेऊ शकता. उरलेली जी वायर आहे आपली तुम्ही प्लायरच्या साहाय्याने ती कट करून घ्या. या पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित पीळ मारून घेतल्यानंतर याला खाली ओढून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. त्यानंतर हे जे चंद्र आहे याला होल आहे, बघता तुम्ही खाली बघू शकता. हे जे दोन आपली जी तार आहे, हे जे दोन तार आहे त्यामधून याला प्रेस करून बाहेर काढायचे या पद्धतीने. या पद्धतीने याला पीळ देऊन घ्यायची आहे. हे पहा, याला पीळ देऊन घ्यायची आहे. याला असं you pin बसेल या साहाय्याने आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. गोल केल्यानंतर याला पीळ द्यायचा आहे, आडा मारायचा आहे.
हे पहा, प्लायरच्या साहाय्याने आता हे जे आपले राहिलेले आहे साईडचे ते व्यवस्थित फिट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे पहा, या पद्धतीने हे व्यवस्थित फिट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता प्लायरच्या साहाय्याने या पद्धतीने आपले हे यू पिन्स तयार झाले आहे चंद्राचे. तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये नक्की सांगा. या पद्धतीने तुम्ही तीन किंवा चार किंवा सहा असा तुम्ही सेट तयार करू शकता. तुम्हाला यू पिन्स कशा वाटल्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.